संतोष देशमुख हत्या प्रकरणी घटनेच्या सुमारे 80 दिवसांनी 1500 पानांचं दोषारोपपत्र म्हणजेच चार्जशीट अखेर दाखल करण्यात आलंय. सीआयडीचे प्रमुख बसवराज तेली तसेच एसआयटीचे प्रमुख किरण पाटील आणि तपासाधिकारी अनिल गुजर यांनी बीड न्यायालयामध्ये गुरुवारी दुपारी 4 वाजता हे दोषारोपपत्र दाखल केलंय. सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि 90 दिवसांच्या आत हे दोषारोपपत्र दाखल झाल्यानं अटकेतील आणि संशयित आरोपींना सरकार सोडणार नाही असंच आता बोललं जाऊ लागलंय. दरम्यान पोलिसांनी 8 आरोपींना अटक केली असली तरी krushna andhale अजूनही फरार आहे. दुसरीकडे काही पोलीस अधिकाऱ्यांसह अनेकांवर मुख्य आरोपींना सहकार्य केल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे या सगळ्याबाबत 1500 पानांच्या दोषारोपपत्रात नेमकं काय म्हटलं आहे, चाटे घुलेच्या मोबाईलमध्ये काय सापडलं, त्यामुळे वाल्मिक कराडसह सर्व आरोपी अडकणार का आणि याबाबत राजकीय वर्तुळातून काय आरोप केले जात आहेत हेच या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणी दाखल केलेल्या 1500 पानांच्या दोषारोपपत्रात महत्त्वाचे कोणते मुद्दे आहेत हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. आरोपपत्रातून सांगण्यात आलेला पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खंडणीचं प्रकरण काय होतं आणि त्याच्याशी देशमुखांचा संबंध कसा आला. आरोपींनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना 29 नोव्हेंबर 2024ला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. ही खंडणी विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं मागितली होती. तसेच त्यापूर्वीही खंडणीसाठी अधिकाऱ्यांचं अपहरण केलं होतं आणि त्यानंतरही विविध मार्गानं कराड आणि इतर आरोपींनी खंडणीसाठी धमक्या दिल्या होत्या. त्यातूनच 6 डिसेंबरला आरोपींनी थेट आवादा कंपनीमध्ये घुसून खंडणीसाठी धुडगूस घातला. त्याचवेळी वॉचमन आणि मस्साजोगचे ग्रामस्थ अशोक सोनवणेंना मारहाण केली. त्याची माहिती मिळताच सरपंच म्हणून संतोष देशमुखांनी आपल्या सहकारी ग्रामस्थांसोबत घटनास्थळी धाव घेतली. तिथं ग्रामस्थ आणि आरोपींमध्ये वाद झाला होता आणि त्यावेळी देशमुखांनी आरोपींना समज दिला. त्यानंतर केज पोलीस ठाण्यात किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आला. तर सोनवणेंच्या ॲट्रॉसिटीच्या तक्रारीकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याचंही सांगितलं गेलंय. तर आरोपपत्रात सांगण्यात आलेला दुसरा मुद्दा म्हणजे संतोष देशमुखांची हत्या कशी आणि कोणत्या हत्यारांना केली आहे. याआधी संतोष देशमुखांची हत्या धारदार अवजारांनी केली असल्याचं पोलीस तपासातून समोर आलं होतं. त्याच अनुषंगाने दोषारोपपत्रात लाकडी दांडा, साखळी, तलवार, कोयता, लोखंडी फायटर, लोखंडी रॉड, धारदार कत्ती या अवजारांनी देशमुखांवर वार करून त्यांची हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. दोषारोपपत्रात तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे आरोपींनी हत्येचा कट कसा अंमलात आणला याचा. ग्रामस्थ आणि आरोपींमध्ये झालेल्या वादानंतर 6 डिसेंबरपासून आरोपी कायमच संतोष देशमुखांच्या मागावर होते. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची गाडी अडवून देशमुखांना मारहाण करतच एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये देशमुखांना टाकलं. त्यानंतर गाडीतूनच देशमुखांना मारहाण करायला सुरुवात केली होती. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाचा असणारा मुद्दा म्हणजे आरोपी या सगळ्या घटनाक्रमाची माहिती कुणाला तरी देत होते हे सुद्धा दोषारोप पत्रामध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे.
तसेच हत्येवेळी देशमुख काय म्हणत होते, देशमुखांचा मृत्यू झाल्यानंतर आरोपींनी काय केलं याची माहिती आरोपपत्रातून देण्यात आली आहे. तर खंडणीच्या वादानंतर देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याने खंडणी आणि हत्येचा परस्पर संबंध आहे की नाही हे सुद्धा दोषारोपपत्रामधून स्पष्ट करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपपत्रात मांडण्यात आलेला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हत्येमध्ये कोणकोणत्या आरोपींचा सहभाग आहे आणि आरोपींचा हत्येमध्ये सहभाग असल्याचे पुरावे. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर धनंजय देशमुखांनी दाखल केलेल्या फिर्यादीत विष्णू चाटे, जयराम चाटे, सुधीर सांगळे, sudarshan घुले, प्रतीक घुले, महेश केदार, कृष्णा आंधळे यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील कृष्णा आंधळे हा अजूनही फरारच आहे. तर वाल्मिक कराडवर अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता देशमुखांच्या हत्येचा ज्या 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय त्या 8ही आरोपींचा हत्येमध्ये कसा सहभाग होता याबाबत पोलिसांनी जे काही पुरावे गोळा केले आहेत त्या सगळ्या पुराव्यांची माहिती या आरोपपत्रात देण्यात आली आहे. आरोपपत्रात आरोपींचे सगळे CCTV footage तसेच देशमुखांच्या अपहरणावेळी असलेल्या प्रत्यक्षदर्शींच्या जबाबाची माहिती आणि आरोपींचे कॉल डेटा रेकॉर्डिंग या सगळ्याची माहिती आरोपपत्रातून देण्यात आली आहे. आरोपी चाटेच्या मोबाईलमधील डेटामध्ये नेमकं काय आहे, आवाजाच्या तपासणीमध्ये वाल्मिक कराडनं खंडणीसाठी धमकी दिल्याचं स्पष्ट होत आहे का, तसेच हत्येवेळी कोण कोणाच्या संपर्कात होतं, त्यावेळी काय संभाषण झालं, व्हिडिओ कॉल कुणी कुणाला केला होता, त्यात काय दाखवण्यात आलं, या सगळ्या गोष्टी दोषारोप पत्रामध्ये सांगण्यात आल्या आहेत. आरोपपत्रात मांडण्यात आलेला आणखी एक मुद्दा म्हणजे आरोपींना कुणी कुणी कशी मदत केली, चार्जशीटमधून इतर आरोपींची भूमिका नेमकी काय होती, आरोपींना कुणी कुणी कशी मदत केली, यामध्ये आरोपींना मस्साजोगमधीलच सिद्धार्थ सोनवणेंनी देशमुखांचा ठाव ठिकाणा सांगितला होता. त्यानं आरोपींना नेमकी कशी मदत केली, त्यासाठी किती वेळा आरोपींशी संपर्क साधला आणि देशमुखांची हत्या होण्यात त्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग आहे हे सगळं आरोपपत्रातून सांगण्यात आलंय. तसेच हत्येनंतर आरोपींना फरार होण्यासाठी डॉक्टर संभाजी वायबसे, त्याची वकील असलेली पत्नी यांनी कशी मदत केली या सगळ्याचे पुरावे आरोपपत्रातून मांडण्यात आले. आरोपपत्रात मांडण्यात आलेला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडचा देशमुखांच्या हत्येमध्ये सहभाग आहे की नाही. वाल्मिक कराडवर सध्या अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र कराडचा देशमुखांच्या हत्येमध्ये सहभाग असल्याचा आरोप होत होता. तसेच देशमुखांची हत्या करताना आरोपी फोनवरून सगळी माहिती कुणाला तरी देत होते असाही आरोप करण्यात आला होता. तसेच 29 नोव्हेंबरचे म्हणजेच खंडणी मागितल्याच्या दिवशीचे वाल्मिक कराड, घुले आणि चाटे यांचे CCTV ही पोलिसांना मिळाले होते. त्यामुळेच देशमुखांची हत्या करणाऱ्या आरोपींसोबत असणारं वाल्मिक कराडचं CCTV footage यामुळेही देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा आरोप होत होता. पण कराड विरोधात मिळालेले हेच सगळे पुरावे दोषारोप पत्रात सांगून कराडचा देशमुख हत्या प्रकरणामध्ये संबंध आहे का याची माहिती दोषारोप पत्रातून देण्यात आली आहे. पुढची गोष्ट म्हणजे दोषारोप पत्रामध्ये फरार आरोपी कृष्णा आंधळेबद्दल सांगण्यात आलंय.
संतोष देशमुखांची हत्या केलेल्या 7 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र आरोपी कृष्णा आंधळे 3 महिने होऊन गेले तरी सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. मात्र कृष्णा आंधळे कसा पळाला, तो सध्या कुठे असण्याची शक्यता आहे, कृष्णाला पसार करण्यात कुणी मदत करत आहे का, या सगळ्याबाबत चार्जशीटमध्ये सांगण्यात आलंय. आरोपपत्रात मांडलेला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोपींना मदत करणारे पोलीस. देशमुखांच्या हत्येनंतर पोलीस प्रशासनावरच सर्वात जास्त टीका केली जात होती. तर धनंजय देशमुखांनी पोलीस आरोपींना वाचवत आहेत असा आरोप केला होता. तसेच आरोपींचं चुकीचं लोकेशन सांगून पोलिसांनी आम्हाला फसवलं होतं असंही धनंजय देशमुख म्हणाले होते. महाजन आणि पाटील या दोन्ही पोलिसांवर मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आरोपींना वाचवत असल्याचे आरोप केले होते. तसेच स्थानिक पोलिसांच्यावर सुद्धा आरोपींना पळून जाण्यात मदत केल्याचे आरोप ग्रामस्थांनी केले होते. त्यामुळे या 1500 पानांच्या आरोपपत्रामध्ये कोणकोणत्या पोलिसांनी आरोपींना मदत केली होती, हत्या प्रकरणी पोलिसांची भूमिका नेमकी काय होती, 6 डिसेंबरला झालेल्या वादानंतर पोलिसांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा का दाखल केला नाही, तसेच वाशीतील PSI Ghule यांच्यासह पोलीस कर्मचारी दिलीप गीते, गोरखफड, दत्ता बिक्कड यांचे हत्येच्या दिवसाचे CDR काढले का, या सगळ्याच्या डिटेल्स आरोपपत्रामधून देण्यात आल्या आहेत. आरोपपत्रात वाल्मिक कराडचे घोटाळे आणि कराड गँगच्या दहशतीची माहिती सुद्धा आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आदेशानंतर खंडणी आणि हत्या प्रकरणातील सगळ्या आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. त्यामुळे आरोपी वारंवार संघटित गुन्हे करत होते का, याचीही माहिती चार्जशीटमध्ये स्पष्ट करण्यात आली आहे. आरोपींतील sudarshan ghule आणि krushna andhale यांनी खुनाच्या प्रयत्नासारखे एकत्र गुन्हे केलेले आहेत. सर्व आरोपी गेल्या काही वर्षांपासून एकत्रच असून खंडणी, धमकावणे, अपहरण करणे असे प्रकार करत असल्याचंही आरोपपत्रात सांगण्यात आलंय. तसेच वाल्मिक कराडनं बीडसह इतर जिल्ह्यात सुद्धा नातेवाईकांच्या नावावर जमिनी खरेदी केल्याचं, धाक दडपशाही करून कराडने लोकांची संपत्ती कशी लुटली आहे हे सगळं आरोपपत्रामधून सांगण्यात आलंय. 1500 पानांचं दोषारोपपत्र सादर केल्यानंतर या आरोपपत्रावर आणि तपास यंत्रणेवर टीका सुद्धा झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी चार्जशीट दाखल केल्यानंतर तपास यंत्रणेवर शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे आणि वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी टीका केली आहे. तपास अधिकाऱ्यांनी चार्जशीट दाखल करण्यासाठी एवढी का घाई केली, त्याचं आश्चर्यच आहे. एकीकडे ग्रामस्थ आंदोलन करतायत, आम्ही आवाज उठवतोय, मात्र चार्जशीट बाबत कुणालाच कशी माहिती देण्यात आली नाही असा प्रश्न सोनावणेंनी उपस्थित केला. तर 1500 पानांचं चार्जशीट वाचायला कुणालाही वेळ नाही, त्यामुळे हे आरोपींना सोडवण्यासाठीचं चार्जशीट आहे असा आरोप आंबेडकरांनी केलाय. दुसरीकडे भाजप आमदार सुरेश धसांनी चार्जशीट बाबत पोलीस आणि सरकारचं अभिनंदन केलंय. ते म्हणालेत, यात मोक्का 101, खंडणी, ॲट्रॉसिटी याबाबत आरोपपत्र दाखल झालंय.
चार्जशीटसाठी 90 दिवस उलटले असते तर आरोपी जामिनास पात्र झाले असते, मात्र आता त्यांना जामीन मिळणार नाही याची दक्षता सुद्धा घेण्यात आली आहे. तर धनंजय देशमुखांनी तपास यंत्रणांनी योग्य तपास केल्यानंतरच हे चार्जशीट दाखल केल्याचं म्हटलंय. त्यामुळे तपास यंत्रणांनी 1500 पानांचं चार्जशीट दाखल केल्यानंतर एका बाजूला देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा तपास अधिक गतीनं होत असल्याचं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे मात्र हे चार्जशीट दाखल करताना घाई करून आरोपी सुटतील असं चार्जशीट तयार केलं असणार असे आरोपही काहींनी केलेत. मात्र आता या सगळ्यात 1500 पानांच्या आरोपपत्रामुळे देशमुखांच्या हत्येचा खरा सूत्रधार कोण हे कळणार का आणि आरोपपत्रामुळे कराड हत्या प्रकरणात दोषी ठरणार का याचा उलगडा आगामी काळातच होईल. पण तुम्हाला काय वाटतंय, या 1500 पानांच्या आरोपपत्रामुळे संतोष देशमुखांची हत्या करणारा खरा सूत्रधार कोण हे समजणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.